भगवद्गीतेचा पहिला श्लोक आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय, जे की सर्वांना माहिती आहे. म्हणजे धृतराष्ट्र संजयाला विचारतो की संजया मला सांग, संजय कोण होता की ज्याला दिव्यदृष्टी होती, जो इथं बसून सांगू शकत होता कुरुक्षेत्रावर काय चाललंय, आणि तो जसंच तसं धृतराष्ट्राला सांगत होता. मग धृतराष्ट्र राजाने प्रश्न विचारला संजयाला की माझे पुत्र आहेत, माझे जे मुलं आहेत 100 मुलं, ते कुरुक्षेत्रावरती गेले आहे, जे धर्मक्षेत्र आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय, नेमकं त्यांचं काय चालू आहे तिथे? कारण आई वडिलांना काळजी कधी वाटते मुलाची? मुलगा चांगला असल्यानंतर काळजी नाही वाटत. म्हणजे मुलगा एखाद्या आई वडिलांचा चांगला आहे आणि तो बाहेर गेला, लवकर घरी आलाच नाही, त्याच्या आईवडील चिंता नाही करत. त्यांना माहिती असतं आपला मुलगा बाहेर गेला म्हणजे काहीतरी कामानिमित्त गेला असेल आणि चांगल्या ठिकाणीच गेला असेल. पण ज्या आईवडिलांना काळजी वाटते पोरगा लवकर घरी आलं नाही, समजून घ्यायचं पोरामध्ये काहीतरी गडबड आहे. त्यांना टेन्शन असतं, पोरं बाहेर जाऊन काही भांडणं करतं का किंवा कुठं चुकीच्या ठिकाणी जातात, हे आई वडिलांना टेन्शन असतं मुलाचं. मग आता धृतराष्ट्राला टेन्शन का होतं? त्याला माहित होतं आपली मुलं कशी आहेत. बरं, ते कोणासोबत गेले हे पण त्यांना माहित होतं, ते पांडवासोबत गेले ज्यांचा 36चा आकडा होता. आता पांडवासोबत हे मोठमोठे रथी महारथी कुरुक्षेत्रावरती गेले, म्हणून त्याला प्रश्न विचारला संजयाला की नेमकं त्यांचं काय चालू आहे. हा भगवद्गीतेचा पहिला श्लोक आणि भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक आहे, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीविजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. म्हणजे काय की ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आणि ज्या ठिकाणी महायोद्धा महारथी अर्जुन हे दोघे एकत्र आले त्या ठिकाणी विजय निश्चित आहे, त्यांना कोणी हरू शकत नाही. दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. अर्जुनासारखा योद्धा पण पाहिजे, मग केवळ अर्जुनासारखा योद्धा असून चालत नाही, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी श्रीकृष्णासारखा सारथी सुद्धा पाहिजे. जसं की आपल्या इथे हरिनाम सप्ताह आहे, द्वितीय वर्ष आहे, 2019ला सप्ताह झाला, पण त्याच्यानंतर कोरोना आप्पा आले, म्हणजे कोरोना आप्पा आल्यामुळे 2020ला सप्ताह होऊ शकला नाही, 21ला होऊ शकला नाही. त्यानंतर आता यावर्षी दुसरा सप्ताह आहे, दुसरा वर्ष आहे हरिनाम सप्ताहाचं. ही परीक्षा असते, भगवंत परीक्षा घेत असतो. एक सप्ताह तुम्ही केला, दुसरा झाला नाही, पण आपण खचून न जाता. माझे वडील हरिभक्त पारायण सांगळे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या कृपाआशीर्वादाने पुन्हा आपण सप्ताह दुसऱ्या वर्षी सुद्धा करतो. तर मग ज्या ठिकाणी अर्जुन आहे, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहे, तिथे विजय निश्चित आहे. तो श्लोक जर तुम्ही बघितला तर तो शेवट त्याचा कुठे होतो? ध्रुवा नीतिर्मतीर मम, ध्रुवा नीतिर्मतीर मम या ठिकाणी त्याचा शेवट होतो. म्हणजे मला तो श्लोक संपतो आणि सुरुवात कुठून होते? धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र. म्हणजे भगवद्गीतेची सुरुवात सुरू होते ध पासून, धर पासून, धर्मक्षेत्र म्हणजे धर पासून सुरुवात होते आणि त्याचा शेवट होतो ध्रुवा नीतिर्मतीर मम, मला त्याचा शेवट होतो. म्हणजे अशी भगवद्गीता जिची सुरुवात धर पासून होते आणि शेवट म पासून म पर्यंत होतो. म्हणजे पूर्ण भगवद्गीता ही धर्मावर आधारित आहे. म्हणजे भगवद्गीता हा हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात पवित्र ग्रंथ का मानला जातो? कारण त्यात धर्म सांगितलेला आहे.